नाशिकच्या जाग्याचा वरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दावा आहे असं मी प्रदेशाध्यक्ष म्हणून या ठिकाणी सांगतो. काही वेळेला चर्चेमध्ये ह्या जागेच्या बाबतीमध्ये सुद्धा एक निर्णयास्पद त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे, परंतु शेवटी महायुती म्हणून आम्हाला एकत्रितपणाने सामोरं जायचं असल्यामुळे आज किंवा उद्यापर्यंत मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा यांची बैठक होईल. आवश्यकता लागेल तर प्रदेशाध्यक्ष म्हणून मी पण त्या बैठकीला उपस्थित राहीन. नाशिकच्या बाबतीमध्ये तिढा नक्की त्या ठिकाणी सुटेल. बाकी आपण जे सांगताय त्याप्रमाणे रत्नागिरी, सिंधुदुर्ग किंवा इतर काही लोकसभा मतदारसंघ आहे, कदाचित ठाणे असेल, पालघर असेल, मुंबईतील एखादा दुसरा मतदारसंघ असेल, या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी होईल. साताराच्या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा झालेली आहे, परंतु एकूण जागा वाटपाच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला सामूहिक पत्रकार परिषद होईल त्यावेळेला त्या संदर्भातला पूर्णपणाचा खुलासा त्या ठिकाणी झालेला पाहायला मिळेल. नाही, ठीक आहे, राजकारणात हे नेहमी असं परिवर्तन त्या ठिकाणी घडत असतं. कदाचित त्यांचा विरोध, आणि ते भारतीय जनता पक्षामध्ये होते, त्यांचा दावा असेल किंवा त्यांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली असेल, त्याच्यानंतर जे काही घडलेलं राजकारण माढा लोकसभा मतदारसंघातील आहे, आपण सर्वजण त्या ठिकाणी अनुभवतो आहोत. पण अनेक वेळेला नवीन नवीन राजकीय समीकरणं घडत असतात. हे एक नवीन राजकीय समीकरण आज माढा लोकसभा मतदारसंघामध्ये किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये घडत आहे. नाही, कुठला करार भावा बहिणीचा त्यांना अभिप्रेत आहे मला त्या ठिकाणी माहिती नाही. मला माहिती असतं काही कारण नाही. मला असं वाटतं की कदाचित 2019 सालामध्ये भारतीय जनता पक्षाकडे तिकीट मागण्याला ते गेले होते, तो करार आहे की काय. त्याच्यानंतर मग नंतर आम्ही 19च्या नंतर भारतीय जनता पक्षाजवळ चर्चा करणार होतो, त्या कराराची आठवण त्यांना झाली की काय. 2022ला एकनाथराव शिंदेंनी भूमिका घेतल्याच्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून भारतीय जनता पक्षाकडे जावं, ज्याच्या त्यांचं नाव तुम्ही घेतलं त्यांची सही होती, त्या कराराची त्यांना आठवण झाली की काय मला माहीत नाही. नेमका करार त्यांना कुठला अभिप्रेत आहे तो, त्याच्यावरती अधिक सखोलपणे त्यांनी भाष्य केलं तर त्याच्यावरती प्रतिक्रिया देणं योग्य राहील.
बारामतीबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतं? आणि शरद पवार साहेब यांनी सुद्धा एक वक्तव्य केलं होतं सुनेत्रा पवार यांच्या संदर्भातलं, त्याकडे कसं बघता?
एक असं आहे की आदरणीय साहेबांनी जे काय वक्तव्य केलं असेल त्याच्याबद्दलची मी काय प्रतिक्रिया देणार नाही. सुनेत्रा वहिनीची मात्र प्रतिक्रिया ही बोलकी आहे. विवाहानंतर गेले 30 वर्ष त्या साऱ्या कुटुंबाशी समरस होऊन त्यांनी त्यांची जी काय विवाहानंतरची वाटचाल आहे ती त्या ठिकाणी केलेली आहे, घटक या नात्याने. त्यामुळे त्यांच्या ज्या काय भावना आहेत त्या मला असं वाटतं वहिनींनी काल त्या ठिकाणी व्यक्त केल्या. यापेक्षा या विषयावरती मला अधिक काय बोलायचं.
विजयाचं चित्र तिथलं कसं असेल?
पवार विरुद्ध सुळे अशी ती लढत आहे, पवारांचाच विजय.